अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी ब्रिटिश इम्प्रूव्हमेंट ट्रस्टच्या ज्या एकोणतीस एकोणीस इमारती इमारती आहेत त्या संदर्भातला हा प्रश्न आणि लक्षवेधी आहे. मला सन्मान्य सदस्यांना सांगायचं आहे की एकोणीस इमारतीमध्ये पंधराशे अडतीस सदनिका आहेत आणि त्या सदनिकांपैकी दोनशे एका एकेचाळीस सदनिका या पोलिसांच्या आहेत आणि ऐंशी सदनिका या लोहमार्ग पोलिसांच्या आहेत. आणि यामध्ये आपण सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की विघ्नहर्ता हाऊसिंग सोसायटी जी आहे त्यांनी हे प्रपोजल महानगरपालिकेकडे पाठवलेलं आहे. आणि आपण जो कालावधी विचारलात की किती का-, कालावधीमध्ये हे सगळं जे प्रपोजल आहे ते मंजुरीकडे जाऊन काम सुरू होऊ शकतं, त्याला किमान एक वर्षाचा कालावधी लागेल, कारण अजून अनेक एनओसीज त्याच्यामध्ये यायच्या आहेत, पात्र अपात्र जे सदनिका धारक आहेत त्यांची लिस्ट तयार करायची आहे, त्याच्यामुळे हे एक वर्षाच्या आत नक्की होईल. परंतु दोनशे एकेचाळीस पोलीस कर्मचाऱ्यांच्या बाबतीतला जो प्रश्न आपण या ठिकाणी उपस्थित केला आहे, तर मला असं वाटतं की या दोनशे एकेचाळीस सदनिका आहेत त्या पोलिसांनाच आपण देणार आहोत आणि त्याच्यानंतर पोलीस डिपार्टमेंट ठरवणार आहे की त्याच्यावर काय करायचं. त्याच्यामुळे हे अधिकार पोलिसांना आपण अबाधित ठेवले पाहिजेत. हे दोनशे एकेचाळीस सदनिका ज्या आहेत त्या कुठेही कुठच्या कंडिशनवर देण्यात आलेल्या नाहीत, त्या पोलीस आयुक्ताला दिलेल्या आहेत आणि ऐंशी लोहमार्ग पोलिसांना दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे ही घरं तशीच्या तशी आपण त्याच्यामध्ये ठेवणार आहोत पंधराशे अडतीस मध्ये, आणि त्याचा निर्णय जो काय घ्यायचा ते ते संबंधित डिपार्टमेंट घेतील. ही डेव्हलपमेंट जी आहे ती सन्मान्य सदस्यांनी सांगितलं बरोबर आहे, प्रायव्हेट डेव्हलपर करतोय पण ते महानगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये करतोय आणि बीडीडी चाळीचं जे पुनर्वसन होतंय ते म्हाडामार्फत होतंय, त्याच्यामुळे म्हाडानं जे निकष लावलेले आहेत ते बीआयटीला निकष लावता येतील का हे तपासून पाहिलं जाईल. कुठच्याही परिस्थितीमध्ये दोनशे एकेचाळीस घरं जी पोलिसांची आहेत त्यांच्यावर अन्याय होणार नाही ही दक्षता शासनाकडनं घेतली जाईल.
आपके पास है अध्यक्ष महोदय, म्हाडा भी गवर्नमेंट का है, बी एम सी भी यूडी डिपार्टमेंट गवर्नमेंट का है. जब म्हाडा में एक निर्णय लागू हो सकता है तो बी एम सी में क्यों नहीं लागू हो सकता है?
अध्यक्ष महोदय, मी स्पष्ट पद्धतीने असं सांगितलं की म्हाडाच्या संदर्भातले जे निर्णय घेतलेले आहेत ते तपासून बीआयटीला लागू करता येतील का हे तपासले जातील आणि योग्य ती कारवाई केली जाईल. अध्यक्ष महोदय, माहिती पटलावर ठेवली जाईल आणि बैठक देखील लावली जाईल.